नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. श्री दत्त जयंतीनिमित्त हसूर दुमालामध्ये विविध कार्यक्रम झाले. तर त्यामध्ये श्री दत्त मंदिरामध्ये पाळण्यावर पुष्प उधळण झाली आणि सुंठवडा वाटला गेला. त्याच संध्याकाळी महाप्रसाद पण झाला. त्यामध्ये हजारो भाविक जेवले. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान हेच हसूरमध्ये घडले. तेच हसूर दुमालामध्ये दत्त जयंती निमित्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ नामस्मरण सोहळा साजरा करण्यात आला. त्यामध्ये संयोजक कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थित दिनांक 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता कार्यक्रम आयोजिला होता बघा.
उपस्थिती झाली.
आणि या सामुदायिक नामस्मरणाचे सर्व भक्तांनी लाभ घेतला.
होतं. घेतला.
टायमिंग असल्यामुळे लोक 6 वाजता तरी हळूहळू हजरच झालेले आहेत बघा. थोड्याच वेळाने लोक किती दिसायला बघा. मध्ये तुम्हाला महिला सेवेकरी तुम्हाला जास्त दिसायला बघा. जवळजवळ हजारोच्या संख्येने महिला सेवेकरी आल्यात बघा. उपास असताना स्वामी भक्तांना सगळ्यांना सांगितलेलं होतं नामस्मरण सोहळा, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना आणि सर्व स्वामी सेवेकरांना सांगितल्यामुळे सगळ्यांनी हजेरी लावली. बरोबर आभार मानले पाहिजे स्वामी सेवा मंडळ हसूर दुमाला महिला सेवेकरी आणि पुरुष सेवेकरी यांना.
त्यांना
तिने नियोजन अगदी व्यवस्थितरित्या पार पाडले. स्वामींची मूर्ती, स्टेज, बसायला लागणारे ताडपत्री, साऊंड सिस्टीम आणि लाईट अगदी दिमागात सगळं झालं बघा. महत्वाचे म्हणजे सेवेकरी जे बसल्या त्यांना किचडा सुद्धा केला होता. मग काय सुरू झालाच की श्री स्वामी समर्थ यांचा गजर. पहिल्यांदा तुम्ही स्वामींच्या पादुकेचं दर्शन घ्या आणि परत स्वामींचं दर्शन घ्या. स्वामींचं दर्शन घेतल्यावर कसं मन समाधान होते बघा की. पाहुण्याला बघा, पाहुण्यांच्या हस्ते सोहळा सुरू करा. स्वामी समर्थ नामस्मरण सोहळ्याला अफाट गर्दी झाली होती हो.
करायचं आहे.
नंबरचे झाड बघा. स्वामी सेवेकरी पुरुष आणि महिला यांना खरोखर मानलं, कारण शिस्तबद्ध काम सगळं झालं होतं बघा.
पाहिजे.
श्री दत्तात्रय म्हणल्यावर एकच आठवते, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान आनंद झुलते हळूच दत्ताची पालखी, दत्त दर्शनला जायचं जायचं आनंद पोटात माझ्या. त्या भक्तिगीतांनी निर्माण झालेल्या मंगलमय वातावरणात हसूर दुमाला येथे श्री स्वामी समर्थ नामस्मरण सोहळा सुरू करण्यात आला.
माईना.
आता मान्यवरांच्या हस्ते मूर्तीचे पूजन होणार होते. स्वामी समर्थ यांची मूर्ती बघितल्यानंतर मला शांती आणि समाधान वाटत होते. मला तरी डोळे झाकल्यावर स्वामींचे दर्शन घेताना श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांच्या अक्कलकोटमध्ये त्यांच्या पादुकाजवळ आहे. स्वामींची निष्ठा, प्रेम, पूजा अर्चा करण्याना सुखाचे अनुभव भेटतातच हो, हे का तुम्हाला माहीत आहेच.
असंच वाटाल देऊ.
मान्यवरांच्या हस्ते स्टेजवर श्री स्वामी यांचे पूजन करण्यात आले. श्रींच्या मूर्तींचे पण पूजन करण्यात आले. स्वामी कायम म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, कलियुगात एकटी सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार.
सुख
सुखच हवे आहे असा हट्टहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच आहे हो. जसे दुधात दही लपलेले असते, तसेच तुझ्याच कर्माच्या रवीने लपलेले सुख बाहेर येईल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी स्वामी समर्थ.
श्री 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 स्वामी समर्थ.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
श्री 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 स्वामी समर्थ.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री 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 स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. समर्थ.
श्री स्वामी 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 समर्थ.
श्री स्वामी
स्वामी समर्थ.
श्री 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी स्वामी समर्थ.
श्री स्वामी स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ.
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी ओम श्री स्वामी समर्थ.
समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. राधा राधा
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
राधा कृष्ण राधा.
राधा.
स्वामी नामा स्वामी नामा. शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः.
शिवाय नमः शिवाय नमः.
शिवाय नमः शिवाय नमः.
शिवाय नमः शिवाय नमः.
शिवाय नमः शिवाय.
सदा स्मरण स्वामी नामा.
सदा स्मरण स्वामी नामा.
गुरु नामा.
गुरु नामा.
शिवाय नमः शिवाय नमः.
शिवाय नमः शिवाय नमः.
शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः. चंदनाच्या पाटावर लावली मी वाट रे.
चंदनाच्या पाटावर लावली मी वाट रे. चंदनाच्या पाटावर लावली मी वाट रे. चंदनाच्या पाटावर लावली मी वाट रे.
देवा माझ्या स्वामी माझ्या नवसाला पाव रे.
देवा माझ्या स्वामी माझ्या नवसाला पाव रे.
देवा माझ्या स्वामी माझ्या नवसाला रे. चंदनाच्या पाटावर लावली मी वाट रे.
चंदनाच्या पाटावर लावली मी वाट रे. माझ्या नवसाला पाव रे.
स्वामी स्वामी म्हणा म्हणा मानव जन्म नाही पुन्हा.
स्वामी स्वामी म्हणा.
त्यानंतर प्रसादाचं वाटप होईल खिचडा भाताचं. तरी महिला वर्गाने कोणी.
संग माझ्या जनाबाईच्या संग. पांडुरंग माझ्या विठुराया संग. पांडुरंग माझ्या विठुराया संग. पांडुरंग माझ्या विठुराया संग.
कोण येणार नाही ना? नाना टिंगरी याला फोन लावा की. 2 मिनिटं येऊन जाईल, घेऊन जाऊ दे. नाही.
नको, परत.
नामस्मरण सोहळा झाल्यानंतर आरतीचा कार्यक्रम झाला. मान्यवरांचं स्वागत करून कार्यक्रम सांगता गेला. त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम म्हणून खिचडी वाटप केली. मित्रांनो, स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा सोहळा की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक नक्की करा. हसूर दुमालामध्ये नामस्मरणाचा भाग मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत कार्यक्रमामध्ये वयस्कर लोक सुद्धा होते. कधी दिमागातच कार्यक्रम संपन्न झाला बघा. अनेक मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हसूर दुमालामध्ये दर गुरुवारी स्वामींची आरती असते बरोबर 7:30 वाजता. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर आरतीला नक्की या. तसेच नामस्मरण सोहळ्याचा कार्यक्रम आठवड्याला घेण्याची चर्चा ही स्वामी सेवा मंडळ संयोजकामध्ये होती. तरी नामस्मरण सोहळा आठवड्याला जर सुरू झाला तर तुम्हाला नक्की कळवू.